अहिल्यानगर शहरात शिक्षकाने पावसात खड्ड्यांपासून वाचविले शेकडो वाहने. मंगळवारी दुपारी शहर भागात जोरदार प्रमाणात पाऊस झाला. शनी चौकातून माळीवाड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर ड्रेनेज चेंबरची झाकणे पाण्याच्या दबावामुळे बाजूला पडली. चेंबर उघडे पडून मोठे खड्डे तयार झाले. पाण्याचा अंदाज न आल्याने काही जण वाहनासकट खड्ड्यांमध्ये पडू लागले. चौकात वृत्तपत्र घेण्यासाठी आल्यामुळे व पावसामुळे शिक्षक डॉक्टर अमोल बागुल यांना तेथेच आडोशाला थांबावे लागले. परंतु वाढत्या पावसात येणारी जाणारी वाहने, माणसे पाहून जणू काय ट्रॅफिक पोलिसासारखे खड्डे व रस्ता नियंत्रणाचे सुमारे तीन ते चार तास भर पावसात त्यांनी काम केले. पाऊस थांबल्याशिवाय गत्यंतर नव्हते. मग शेकडो माणसे व वाहने खड्ड्यांमध्ये पडण्यापासून वाचवण्याचे काम त्यांनी हाती घेतले. पाण्यामुळे त्यांच्या बंद पडलेल्या गाड्या देखील त्यांनी ढकलल्या. दोन्ही बाजूंच्या काही वाहने व माणसांना परस्पर मा- माघारी देखील पाठवले. जवळच भंगारात पडलेले मोकळे बाकडे खड्ड्यांवर टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु पाण्याच्या अतिप्रवाहामुळे तेही वाहून लागले. रस्ता अडकल्यामुळे काही वाहन चालकांची बोलणी देखील खावी लागली. तरी बागुल यांनी हे काम नेटाने चालू ठेवले. तर पाऊस संपून पाणी ओसरल्यानंतर त्यांनी घराचा रस्ता धरला. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.